जिल्हा विकास आघाडीचे नेते तथा माजी आमदार शरद दादा गावी यांचे पत्रकार परिषदेत नवापूर निवडणुकीसंदर्भात स्पष्टीकरण संपूर्ण निवडणूक जिल्हा विकास आघाडी पूर्ण ताकदीनं लढवणार नवापूर नगरपालिका निवडणूक रणधुमाळी सुरू झाली यात जिल्हा विकास आघाडीचे पत्रकार परिषद माजी आमदार शरद गावी यांनी जिल्हा विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विश्वास बडोगे यांच्या निवासस्थानी घेण्यात आली यावेळी भीमराव बडोगे रोबिन नाईक सह जिल्हा विकास आघाडीचे नगरसेवक पदाचे उमेदवार उपस्थित होते यावेळी माझे आमदार शरद गावित म्हणाले की नगरपालिका निवडणुका घोषित झालेल्या असून नवापूर नगरपालिका करता जिल्हा विकास आघाडी म्हणून आम्ही निवडणूक लढवतोय आज पावे तो काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे सत्ता होती मात्र आज पावे तो नवापूर शहराचा कोणताही सर्वांगीण विकास झाला नाही जिल्हा विकास आघाडी म्हणून नगराध्यक्ष पदाकरता विश्वास भीमराव बडोगे आणि इतर तेवीस नगरसेवक पदासाठी उमेदवार रिंगणात उतरले जिल्हा विकास आघाडीनं नगरपालिका निवडणुकीत भाग घेतल्यापासून सत्ताधारी पक्षाची धडकी भरली म्हणून राजकीय पदाचा बेकायदेशीर वापर करून जिल्हा विकास आघाडीचे उमेदवार यांच्यावर मोठ्या प्रमाणात राजकीय दबाव टाकून लांब ठेवण्याचा मोठा मोठा प्रयत्न केला आज नवापूर जिल्हा विकास आघाडीला जनतेचा पाठिंबा मिळाला असल्यानं सत्ता परिवर्तन होईल म्हणून सुडबुद्धीनं राजकीय शक्तीचा चुकीच्या पद्धतीने वापर करून लोकशाहीला धोक्यात आणण्याचं काम नवापूर शहरातील प्रस्थापित राजकीय लोक करतात जिल्हा विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विश्वास भीमराव बडोगे यांनी नामांकन दाखल करताना त्यांच्या सोबत आलेला व प्रचार रॅली पाहता आघाडी जिंकणार मुद्दाम करण्यात आली जेणेकरून विश्वास बळोग हे निवडणूक प्रक्रियेपासून लांब राहतील या दृष्टीनं कारवाई करण्यात आली नवापूर शहरातील जनतेनं जिल्हा विकास आघाडीवर विश्वास ठेवलाय तो कायम ठेवून जिल्हा विकास आघाडीची सत्ता नवापूर नगरपालिकेत असेल विरोधक सत्ताधारी राजकीय पक्षाने किती जरी त्रास दिला जिल्हा विकास आघाडीच्या उमेदवारांना दिला तरी जनता मात्र मतदान रूपी व सत्ता परिवर्तन होणार आहे म्हणून आम्ही आजपासून नगरसेवक पदाचे जिल्हा विकास आघाडीचे सर्व उमेदवार पदाधिकारी व कार्यकर्ते जोमान प्रचाराला मैदानात उतरून लोकांपर्यंत पोहोचून प्रचार करणार आहे कुणी कुठल्याही प्रकारची मनात भीती न बाळगता निर्भयपणे जिल्हा विकास आघाडीसोबत ठामपणे उभं राहावं सत्ता परिवर्तनात सहकार्य करावं नवापूर नगर परिषदेमध्ये चाललेली हुकुमशाही संपवण्यासाठी जिल्हा विकास आघाडीच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विश्वासभाऊ भीमराव बडोगे व नगरसेवक पदाच्या सर्व उमेदवारांना भरगोसो प्रचंड मतांनी विजयी करण्यासाठी प्रचार सुरू केला असं मत माजी आमदार शरद गावित रोबिन नाईक यांनी व्यक्त केला आणि तुम्हाला माहिती ग्रामीण भागामध्ये किती विकास चाललेला आहे शहरात का विकास होत नाही आणि ह्या कशामुळे होत नाही जे लोक तीस तीस चाळीस चाळीस वर्षापासून एकी हत्ती सत्ता चालू आहे तरी त्यांच्याकडून विकास झालेला नाही हा का का होत नाही हा लोकांनाही प्रश्न पडलेला आहे ना आणि त्याच्यामुळे विकास करणारे फक्त आम्ही आहे हे लोकांना माहिती आहे त्याच्यामुळे जनता आमच्या पाठीशी आहे आणि विश्वासभाऊंच्या पाठीशी आहे विश्वासभाऊंचा स्वभाव मोवाळ स्वभाव चांगला स्वभाव आणि सर्वांना घेऊन चालणारे एक चांगले होत करू आमचे उमेदवार त्याच्यामुळे विश्वासभावांवर या शहरातील जनतेच्या खूप मोठ्या प्रमाणात दबावापोटीच हे गुन्हे त्यांनी बेकायदेशीर दाखल केलेले आहे आणि विश्वासभाऊ बाहेर असले मध्ये असले तरी विश्वासभाऊ आमचे उमेदवार आहेत कारण कॅप्टन जरी आऊट अस झाला असेल तरी कोच आहे इथे आणि कोच असल्यामुळे विश्वासभाऊ आणि त्यांचे जे उमेदवार आहे तेवीसच्या तेवीस ते, ते, ते निश्चित सर्व निर्धान येतील अशी आम्हाला खास सांगितलं आपल्याला की ज्या दिवशी रॅली झाली आणि त्या दिवसापासून विरोधकांची पायाखालची वाळू सरकायला नाही म्हणजे आपण गुजराती मध्ये म्हणतो ना गोखलाईल बिल्ले खांबालोचे ह्या पद्धतीचं कट कारस्थान रचून हे सर्व चाललेलं आहे पण आम्ही सक्षम आहे त्या गोष्टीला सर्व गोष्टीला आम्ही सक्षम आहे आणि ते आम्ही त्यांना पुरून उरू नगराध्यक्ष आणि तेवीसच्या तेवीस उमेदवारांचे प्रचार प्रत्येक वार्डात जाऊन करू आणि लोकांना पटवून देऊ की ह्या नवापूर शहराचा विकास कसा खुंटलेला आहे आणि तो विकास आम्ही कसा करणार हे आम्ही नवापूर शहराच्या लोकांना विश्वासात घेऊन आम्ही ते आम्ही सांगू आणि त्याच्यात आमचे भाऊ निश्चितच निवडून येतील असं आम्हाला जरी तिकडे गेले असते तरी इकडे आम्ही आहे आणि त्यांना सामोरा जायला आम्ही सक्षम कारण जे विरोधक का आहे आमचे तेही त्याच पद्धतीने व्यवसाय करतात त्याच्यामुळे ते काय जास्त लोक मनावर घेतील असं आम्हाला तरी कोच आहे <laughs> माहिती आहे त्याच्यामुळे त्यांनी टेन्शन करायची काही गरज नाही सक्षम आहे आम्ही त्यांचे वडील आहे त्यांच्या मिसेस उभे आहे आणि लोकांचे भरपूर प्रेम आहेत त्यांच्यावर दर दादा त्यांना उमेदवारी मागे घेण्यासाठी काही तंत्र वापरण्यात आला होता का तसं काय आम्हाला अजून समजलं नाही विकास आघाडीतर्फे सर्वांचे स्वागत करतो आणि सर्व पत्रकार बंधूंना इथे बोलवण्याबा बोलवण्याचं कारण असं आहे की नंदुरबार नगरप नवापूर नगरपरिषदेचे इलेक्शन लागलं त्या अनुषंगाने जिल्हा विकास आघाडीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार साहेब विश्वास बड़ोगे साहेब हे होते आणि दिनांक म्हणजे परवाच्या दिवशी नंदुरबार नवापूर शहरात भाऊ बोडोगे यांनी आशीर्वाद रॅली काढली आणि त्याचे यश बघता नवापूर शहरात असलेले विरोधक विश्वासभाऊचे विरोधक यांनी षडयंत्र करून भाऊंना या निवडणुकापासून कसं दूर करता येईल दूर ठेवता येईल याच्यासाठी त्यांनी गुजरात पोलिसांना संगतमत करून त्यांना अटक करायला लावलं आणि त्याच्यावर खोटी केस दाखल करून त्यांना या निवडणुकापासून कसं दूर करता येईल कसं दूर ठरता येईल हा प्रयत्न केलेला आहे आणि नवापूर शहरात या लोकांची म्हणजे विश्वासभाऊ बडोगेच्या विरोधकांची या दोन चार दिवसात प्रचंड दादागिरी वाढलेली आहे हे इथे प्रकाशात ही पत्रकार आहे आणण्यासाठी आम्ही परिषद घेतलेली तरी आपले काही प्रश्न असतील त्याचे उत्तर आमचे जिल्हा विकास आघाडीचे नेते शरद दादा गावित देतील ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूज साठी पंकज नवापूर